समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम राहावी व कायद्याचे राज्य अबाधित राहावे यासाठी वाशिम जिल्हा पोलीस दल कायद्याचे पालन न करणाऱ्यांविरुद्ध सतत कडक कायदेशीर कारवाईचा सपाटा सुरू आहे. परंतु काही जण कायद्याला न जुमानता त्याचे गैरकृत्य सुरूच ठेवतात, तेव्हा त्यांच्या मुसक्या आवळल्या जातात. त्यांच्या बेकायदेशीर कृत्यांना लगाम लावण्यासाठी त्यांच्यावर पीएमडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर मंगरूळपीर शहरातील हफीजपुरा परिसरात राहणाऱ्या एका इसमावर राशनच्या धान्याच्या काळाबाजार प्रकरणी त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन कारंजा शहर, पोलीस स्टेशन मंगरूळपीर व पोलीस स्टेशन मालेगाव येथे अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत एकूण कलमान्वये आठ गुन्हे दाखल केले आहेत.
मंगरूळपीर शहर हे तांदूळ तस्करीचे हब झालेले आहे. मंगरूळपीर शहरामध्ये सात तांदूळ तस्कर असून एका मोठ्या मासा गळा पोलीस प्रशासनाच्या गळाला लागलेला आहे. एका मोठ्या मासावर, तांदूळ तस्करावर, धान्य तस्करावर, काळाबाजारी करणाऱ्या तस्करावर पोलीस प्रशासनाने एक एम पी डीनुसार मोठी कारवाई केलेली आहे. सदर कारवाई जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाच्या एस पी साहेबांच्या आदेशानुसार झाल्याची तीनुसार मिळत आहे. त्याकरिता पोलीस प्रशासन सध्या सज्ज झालेला आहे. मंगरूळपीर शहरात होणारी तांदूळ तस्करी यासाठी पोलिसांनी तस्करांचे मुसके आवळण्यासाठी एक मोठी कारवाई करून आपले संकेत दिलेले आहे. परंतु उर्वरित सहा तस्कर यांच्यावर कारवाई कधी होणार याकडे जनतेचे लक्ष आहे. यांच्या प्रॉपर्टीची चौकशी होणार का या सुद्धा याकडून सुद्धा जनतेत कुजबूज चर्चा सुरू आहे. पोलीस प्रशासनाची ही कारवाई प्रशंसनीय आहे, परंतु तांदूळ तस्करीला आळा बसण्यासाठी काय करण्यात येईल, पोलीस प्रशासन काय पाऊल उचल, ही भूमिका यांची अशीच राहील याकडे जनतेचे लक्ष आहे.
सदर इसम हा वारंवार राशनच्या धान्याची काळाबाजारी करून शासकीय धान्य वितरण प्रणालीतील अत्यावश्यक अन्नधान्य गहू व तांदूळ अवैधरित्या गोळा करून बाह्य यंत्रणा विक्री करत असल्याप्रकरणी सदर इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अत्यावश्यक वस्तूंची अवैधरित्या साठेबाजी व काळाबाजार करणारी व्यक्ती या सदराखालील सदरचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक Shri Bachchan Singh I P S यांच्या शिफारसीने तयार करून पाठवण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून दिनांक पंचवीस दहा दोन हजार तेवीस रोजी सदर आरोपीविरुद्ध स्थानबद्धतेचे आदेश माननीय दंडाधिकारी यांनी पारित केले आहे. या वर्षातील पीएमडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची ही पाचवी कारवाई असून सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडू पाहणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध अशा प्रकारच्या कारवाया सातत्याने केले जाणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने तस्करांना दिला आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.